वाडा शहरातील वार्ड क्रमांक बाराची निवडणूक प्रक्रिया कोर्टाच्या आदेशाने रद्द झाल्यानंतर आता पुन्हा एकदा वॉर्डात मतदान होणार आहे. येत्या वीस तारखेला मतदान पार पडणार असून त्यामुळे वाडा बारामध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल पाटील यांच्या प्रचाराला पुन्हा एकदा जोर आला असून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध माध्यमातून संपर्क साधला जात आहे. दरम्यान निवडणुकीच्या रणधुमाळीत मागील नगरसेवक उमेदवारांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी वार्डातील गटारी व रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट व नियोजन शून्य व दर्जाहीन असल्याचा आरोप केला आहे. वार्ड क्रमांक बारामध्ये झालेली विकास कामे केवळ कागदावर झाली असून प्रत्यक्षात नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे, असा आरोप जयेश शेलार यांनी केला आहे. या निकृष्ट कामामुळे पावसाळ्यात पाणी साचणे, रस्त्यावर खड्डे, दुर्गंधी अशा समस्या निर्माण झाल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे वाडा शहरात या कामांची सर्वसामान्य नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे.
प्रभाग क्रमांक वाडा नगरपंचायतील प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक कोर्टाच्या काही निर्णयामुळे स्थगित झाली होती आणि ती वीस डिसेंबर रोजी होत आहे. या ठिकाणी आपण उभे आहोत ते प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी विद्यमान नगरसेविका ज्या आहेत सपाटे मॅडम, त्या या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि आमच्या राष्ट्रवादीचे उमेदवार प्रफुल्ल पाटील हे सुद्धा निवडणूक लढवत आहेत. मात्र या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी एक गटारची अवस्था बघा. पाच वर्ष म्हणजे त्यांना एकूण सात वर्षाचा कार्यकाल मिळाला. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शून्य प्रकारचं काम केलेलं आहे आणि जे पण काम झालंय ते अतिशय निकृष्ट पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी बघा, या ठिकाणी गटार उघडी आहे, मात्र त्यांचा दावा आहे की आम्ही या वार्ड क्रमांक बारामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली. अशी जर कामं त्यांनी केली असती तर त्यांनी उत्स्फूर्तपणे इथल्या उमेदवार मतदारांनी त्यांना प्रतिसाद दिला असता. मात्र आज घडीला मतदार त्यांना झिडकारताना दिसतात. हे एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी मी सांगू इच्छितो. ही गटार जी आहे ती पूर्णपणे उघडी दिसते. या ठिकाणी तुम्ही कुठेही बघा, प्रभाग क्रमांक बारामध्ये एकही धड गटार नाही, एकही धड रस्ता नाही. करोडोचा निधी जो आहे तो या ठिकाणी वाया गेल्याचं दिसतंय. तरी यांचा प्रबळ दावा आहे की आम्ही कामं केलेली आहेत. कामं केली असतील तर दिसायला पाहिजेत. या ठिकाणी आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहोत, तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकता आणि हा दावा यांचा अत्यंत फोल आहे. या ठिकाणी आपण बघतो मध्ये सर्वात मागास जर प्रभाग असेल तो हा बारा आहे. संपूर्ण वाड्यामध्ये आपण
आमचे तालुका अध्यक्ष आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत रोहिणीताई यांनी सगळ्या व्यवस्थ व्यवस्थेविषयी तुम्हाला सगळी माहिती दिलीच की इथे काय व्यवस्था आहे, रस्त्यांची प काय दैनावस्था आहे, गटारींची काय दैनावस्था आहे. ह्या येत्या पाच वर्षात हे सुजलाम सुफलाम हा वॉर्ड मला करायचा आहे. इथले गार्डन्स असतील, इथले व्यायामशाळा असतील, इथले समाज मंदिर असतील, अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहेत या मला माझ्या ह्या नगरामध्ये करायच्या आहेत.
शिवसेना राष्ट्रवादी युतीचा, शिवसेना राष्ट्रवादी युतीचा.